शेतकरी मित्रांनो, माझ्या हातामध्ये जे हे तुम्हाला मशीन दिसतंय, ह्याला पंचिंग मशीन म्हणतात. ह्या पंचिंग मशीनचा मी मागच्या वेळेस व्हिडिओ केला होता. ते व्हिडिओ जवळपास सात ते आठ लाख लोकांनी बघितलेला आहे. पण त्या व्हिडिओमध्ये मला काही कमेंट आल्या आहेत किंवा हे जे तुम्ही बोळ पाडलंय हे एका साईडला बोळ पाडलं होतं. तर मित्रांनो, हे आपलं नवं बंडल होते इथं. तर नवे बंडल असल्यामुळं मला बंडल खराब होऊ नये म्हणून मी तुम्हाला डेमो करून दाखवण्यासाठी साईडला होल पाडले होते. पण बऱ्याच शेतकऱ्याचं कमेंट आहे किंवा ऐन मध्यभागी तुम्ही मला बोळ पाडून दाखवा. तर आता बघा, ह्या आपल्या समोर हे अखंड पाईप आहे, तर ह्या पाईपला सुद्धा मी तुम्हाला बोळ पाडून दाखवतो आणि हे आपले वीस एम एमचे जे नळ आणि हे रबर आहे हे मी तुम्हाला बसवून दाखवतो. तर ह्या काय हे, हे जे आपलं पंचिंग मशीन आहे, ह्या पंचिंग मशीनला फक्त धरायचं, ह्याच्यामध्ये पंचिंग मशीनच्या आतमध्ये हे अशी धामीन घालायची आणि दाबायची. दाबल्याच्या नंतर लगेच कटकन निघत आहे. हे असं एक त्याचा जे धामणीचा तुकडा आहे हे एकदम बारीक बाजूला निघतोय आणि असं एकदम शार्प मध्ये गोल अशा आकारात बोळ पडतोय. बोळ पडल्याच्या नंतर आपलं हे जे रबर आहे हे रबर ह्याच्यामध्ये असं बसवून घ्यायचं, सहज बसले जाते. आणि हे आपलं जे वीस एम एमचा जो नळ आहे हे नळ पण आपण ह्याच्यामध्ये असं बसवू शकताय. हो का, बघा इतक्या सहजरित्या हे असं बसले जाते. तर मित्रांनो, कुठेही आतमध्ये हात न घालता हे करता मी तुम्हाला हे असं नळ बसवून दाखवलेला आहे. एकदम पॅक नळ बसतो. ह्याच्यावर तुम्ही ठिबक जरी जोडलं तरी सुद्धा हे चालू शकतं. इथं पाणी बिलकुलही लिकेज होणार नाही. तर मित्रांनो, गावकरी आपला शेतकरी मित्र म्हणून माझं हे युट्यूब चॅनल आहे, ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.